हिंदू धर्मात जीवन जगण्याची एक पद्धत आहे, ज्यामध्ये काही नियम बनवले आहेत, जी मुले, महिला आणि पुरुष सर्वजण पाळतात. उदाहरणार्थ, ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागे व्हा, स्नान करा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करा. पूजा केल्यानंतर काहीतरी खा. बदलत्या वातावरणात हे अशक्य वाटत असले तरी जे अजून अजूनही हा नियम पाळू शकतात त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही मंत्र व त्याचा अर्थ, त्याचबरोबर मंत्र कधी म्हणावा याविषयी अधिक माहिती पोचवायचा प्रयत्न करत आहोत. मंत्राविषयी बोलायचं झालं तर मंत्र हे चमत्कारी गुणधर्मांनी परिपूर्ण आहेत. मंत्रांमध्ये मन, शरीर आणि आत्मा बदलण्याची विशेष शक्ती आहे. ते एकाग्रता सुधारतात. मंत्रांमध्ये तुमची विचार प्रक्रिया बदलण्याची आणि आंतरिक शांती वाढविण्याची क्षमता असते. या मंत्रांचे कंपन तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. मंत्र प्राचीन आणि संस्कृतमध्ये आहेत आणि हे मंत्र हजारो वर्षे जुने आहेत. बहुतेक शक्तिशाली मंत्र प्राचीन ऋषींनी डिझाईन केले आहेत, ज्यांना ध्वनी आणि कंपनांबद्दल विस्तृत ज्ञान होते. या मंत्रांचे कंपन आणि ध्वनी सर्व चक्रांना सक्रिय करण्यास आणि शरीरात ऊर्जेचा प्रवाह सुधारण्यास मदत करतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या जीवनशैलीमुळे बरेच लोक गंभीर आरोग्य समस्यांनी ग्रस्त आहेत आणि ते नेहमीच परिपूर्ण उपाय शोधतात. म्हणून आज आपण त्या शक्तिशाली मंत्राबद्दल बोलणार आहोत जे तुमचे आरोग्य सुधारण्यास मदत करू शकतात, आध्यात्मिक ज्ञान, आंतरिक शांती, समृद्धी वाढवण्यास, मुलांना ज्ञानप्राप्तीसाठी तसेच निद्रा मंत्रांसारख्या मंत्रांमुळे झोप लागण्यास मदत होते आणि तुम्ही आनंदी आणि निरोगी जीवन जगू शकता. या मंत्राचा जप करून तुम्ही देवदेवतांचा आशीर्वाद घेऊ शकता आणि दीर्घ आयुष्य जगू शकता. म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपला पहिला मंत्र आहे करदर्शनम. हा मंत्र प्रातःकाळी परमेश्वर स्वरूप हाताचे दर्शन घेतले घेतल्यानंतर आपला संपूर्ण दिवस चांगला जावा यासाठी म्हटला जातो. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. आता दुसरा मंत्र, पृथ्वी क्षमा प्रार्थना. पलंग सोडल्यानंतर जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी खालील श्लोक म्हणावा. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडिते, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. आता तिसरा मंत्र म्हणूया. त्रिमूर्तीसह नऊ ग्रहांचे स्मरण करणे. या एकत्रित मंत्राचा वापर एकाच वेळी दैवी त्रिमूर्तीची पूजा करण्यासाठी आणि सर्व नऊ ग्रहांच्या नकारात्मक प्रभावांना शांत करण्यासाठी केला जातो. सौभाग्य आणि सकारात्मक परिणाम प्राप्त करण्यासाठी हे मंत्र पठण केले जातात.
ब्रह्मा मुरारिस्त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्. आता पुढील मंत्र पाहूया, स्नान मंत्र. या मंत्राने स्नान करणाऱ्याला आध्यात्मिक शुद्धीकरण, शारीरिक आणि मानसिक शांती मिळते आणि तो सर्व पापांपासून मुक्त होतो. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. आता पुढचा मंत्र पाहूया, गुरुनमनम. आध्यात्मिक संबंध मजबूत करण्यासाठी सकाळी प्रार्थनेच्या स्वरूपात किंवा रात्री झोपण्यापूर्वी वाचता येतो. या मंत्राचा दररोज जप केल्याने आध्यात्मिक ज्ञान आणि आंतरिक शांती मिळू शकते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुढचा मंत्र घेऊया, सूर्यनमनम. हा सूर्यदेवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यास, आरोग्य आणि समृद्धी वाढवण्यास मदत करतो. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. आता पुढील मंत्र घेऊया, तुळसी नमनम. दररोज पूजा केल्यानंतर सकाळी शक्यतो दिवसाच्या सुरुवातीच्या वेळी तुळशीस नमस्कार करून मंत्राचा जप करावा. संध्याकाळी सूर्यास्ताच्या सुमारास असे करणे देखील शुभ असते आणि सौभाग्याचे आमंत्रण देण्यासाठी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावणे चांगले असते. तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करताना किंवा पूजा करताना हा मंत्र आदर्शपणे उच्चारला जातो. नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः संपत्प्रदायिनी. अश्वत्थ वृक्ष नमनम. याचा अर्थ आहे पिंपळाच्या झाडाला नमन करणे. हिंदू धर्मात ते एक पवित्र झाड मानले जाते. त्याला वृक्षांचा राजा म्हटले जाते आणि ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तीचे निवासस्थान मानले जाते. मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः. आता पुढील मंत्र घेऊया, शुभकार्य मंत्र. शांत आणि शुभ सुरुवातीसाठी मंत्राचा जप करून तुमच्या दिवसाची सुरुवात करा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता पुढील मंत्र आहे भोजन मंत्र. भोजन मंत्राचे महत्त्व कृतज्ञता व्यक्त करणे, देवाचे आभार मानणे, अन्न शुद्ध करणे आणि शारीरिक मानसिक आरोग्य वाढवणे यात आहे. हा मंत्र आपल्याला अन्नाचे महत्त्व आणि निसर्गाबद्दल कृतज्ञ कृतज्ञता दाखवतो, जे आपल्याला जेवताना पूर्णपणे जागरूक आणि शांत राहण्यास मदत करते. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभै ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना. आता पुढील मंत्र आहे विद्याभ्यास मंत्र. हा एक सामान्य शब्द आहे जो अभ्यास आणि ज्ञानप्राप्तीसाठी जपल्या जाणाऱ्या मंत्रासाठी वापरला जातो, ज्यामध्ये देवी सरस्वतीला समर्पित मंत्रांचा समावेश होतो. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. आता पुढील मंत्र आहे निद्रा मंत्र. निद्रा मंत्र झोपण्यापूर्वी म्हणावा. यामुळे मनाला शांतता मिळते आणि झोप लागण्यास मदत होते. हा मंत्र वाईट स्वप्नांपासून मुक्तीसाठी आहे. झोपताना श्रीराम, स्कंद, हनुमान, गरुड आणि भीम यांचे स्मरण केल्याने वाईट स्वप्न पडत नाहीत. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. रामस्कन्दं हनुमन्तं वैनतेयं वृकोदरं शयने यः स्मरे नित्यं दुःस्वप्नं तस्य नश्यति. आता पुढील मंत्र आहे प्रयाणम मंत्र. हा मंत्र घरातून बाहेर पडताना प्रवास सुखकर व्हावा व आपण परत सुखरूप घरी यावे यासाठी म्हटला जातो. कुंकुमांकिन वर्णाय कुंदेंदु धवलाय च विष्णुवाह नमस्तुभ्यं पक्षिराजाय ते नमः. पुढील मंत्र आहे सर्पभय मंत्र. जर एखाद्याला त्याच्या आजूबाजूला सापांची भीती वाटत असेल तर या मंत्राने भीतीपासून मुक्त होऊ शकतो. अनंतं वासुकीं शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपालं धृतराष्ट्रं तक्षकं कालियं तथा. आता पुढील मंत्र आहे नष्ट अन्वेषणम. फक्त त्याचे स्मरण केल्याने हरवलेल्या आणि नष्ट झालेल्या गोष्टी सापडतात. कार्तवीर्यार्जुनोर्नाम राजा बाहू सहस्रवान यस्य स्मरणमात्रेण गतं नष्टं च लभ्यते.
जर तुम्हाला अशाच पद्धतीचे दैनंदिन जीवनात आवश्यक मंत्र हवे असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा व माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.